पण टाळी दोन्ही हातानं वाजत असते मामा, खरं आहे की नाही? का एका हातानं वाजत नाही ना? आम्ही दुसऱ्या गावचे, तुमच्या गावाला पाणीदार केलं आणि तुम्हाला दोन क्विंटलचा उतार वीस क्विंटलवर गेल्यावर तुम्ही थोडी म्हणणार आहेत की पाच क्विंटल वायाळ सरला. मुके सर नाही ना? आणि आम्हाला नको, पण तुम्ही आनंदात राहा. हा शेतकऱ्यांचा मुलगा आहे. माझ्या आजोबानं शेती केली होती. ज्या शेतामध्ये आम्ही लहान लहान असताना जायचो, जिकडं पहा तिकडे हिरवा असायचं. ओढे नाले खळखळून वर्षभर व्हायचे. त्या विहिरीमध्ये आम्ही उन्हाळ्यात पोहणं शिकलोय आणि तीच शेती वडिलाकडे आली. म्हणजे आजोबाच्या काळात भाऊ ती बागायती होती, माल टाकायला घरात जागा पुरत नव्हती. वडिलाकडे आल्याच्या नंतर ती जिरायती झाली आणि वडिलांना आमच्या हातात दिल्याच्या नंतर कोरडवाहू झाली. हीच परिस्थिती आहे सगळ्या शेतकऱ्यांची. मी बोलतो हे पटतं का? पटतं का सांगा ना. अरे हात वर करा, नाही तर नाही म्हणा, नाही तर हो म्हणा ना. का झालं हे असं माहिती आहे? कारण मी आज ज्या विषयावर बोलायला आलोय ना, तो विषय इतका महत्वाचा आहे की तो विषय सगळे प्रश्न मिटवणार आहे. तो विषय घरामध्ये प्रेम आणणार आहे, तो विषय घरामध्ये आनंद आणणार आहे, तो विषय आपल्या मुलांना च्या हाताला कामं लावणार आहे, तो विषय गावाला रामराज्यातलं गाव निर्माण करणारा विषय. आपण सगळे शेतकरी आहेत, आपलं जगण्याचं साधन शेती आहे आणि शेती करायला जेवढे साधनं लागतात मुके सर, बैल लागतात, इखणं लागतात, बाया लागतात, माणसं लागतात, गडी लागतात, रोजदार लागतात, खत लागतं, औषध लागतं, बी भरण लागतं, या सगळ्यांपेक्षा महत्त्वाचं साधन हे पाणी लागतं. पन्नास वर्ष पाण्याची पातळी जी होती ना, आज ती एवढ्या झपाट्यानं कमी झाली आहे आणि एवढ्या खोलवर गेलेली आहे की बागायती शेतकरी जिरायती झाला आणि जिरायती शेतकरी कोरडवाहू झाला. म्हणजे लाखातला शेतकरी हजारावर आला आणि आता माल घरी आणण्याचं काम नाही, तिकडंच खळं करणं आणि तिकडंच गुत्त्यात इकून टाकणं. मी बोलतो हे खरं आहे ना? ही अवस्था का आली? पाण्याच्या कमतरतेमुळे ही अवस्था आली आहे. आणि शेतीला परत समृद्धतेचे दिवस आणायचे असतील, आपल्या सगळ्या कुटुंबाला जर काम मिळवायचं असेल आणि परत एकदा शेतकऱ्यांना समृद्ध होऊन पैशावाला व्हायचं असेल तर पाण्याशिवाय पर्याय नाहीये. म्हणून मी तीस वर्ष नोकरी केली. मी कॉलेजला प्र प्रोफेसर होतो. आज आमचे जे शिक्षक लोक, जे प्राध्यापक लोक, मुकेश सर आत्ता एक नवं फॅड आलेलं आहे, नोकरी लागली की तो मायबाप तसाच घरी सोडून देतो. ज्यांनी शिकलं, ज्यांनी नोकरी लावली, ज्यांनी चांगली सोयरीक आणून दिली, बरोबर आहे की नाही? आणि याला नोकरी लागली की हो म्हणतो आता, मग ती म्हणते इथं नाही राहायचं, मला गावात करमत नाही. मग कर घनसावंगीला खोल्या नाही तर आंबटला खोल्या नाही तर जालन्याला खोल्या, आता तर औरंगाबाद शिवाय थांबच नव्हतं.
खरं खोटं आहे? बरोबर आहे नाही दीपक भाऊ? म्हणजे अशी परिस्थिती. आणि ज्या माईनं ज्या बापानं खुरपू खुरपू धोत्राला गाठी मारू मारू यायला शिकिलं ते घरीच आहेत. ही परिस्थिती आहे. म्हणून गावं ओस पडत चाललेले आहेत. याच्या पाठीमागचं कारण काय माहिती आहे का? जी बेरोजगारी वाढायला लागली आहे या पाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की पाण्याची कमतरता. मला सांगायचं एक आहे की सर मी तीस वर्ष नोकरी केली पण गाव नाही सोडलं, गावातच राहिलो. आणि म्हणून मला कळालं की शेतकरी जगायचा असेल तर पाण्याशिवाय गत्यंतर नाही आहे. आणि मग मी आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेच्या माध्यमातून माझ्या गुरुजींच्या आशीर्वादानं मी दोन हजार बाराला जलसंधारणावर काम करायला सुरुवात केली. नदी पुनरुज्जीवनावर काम केलं. तुमच्या तालुक्यातली एक नदी आहे, इथून घुंगर्डे हातगाव नावाचं गाव आहे, गलाटी नावाची नदी. त्या नदीवर दोन हजार बाराला जर पाहिलं तर सुबाबळी उगवलेल्या होत्या, एक थेंबभर पाणी पण साचत नव्हतं त्या ठिकाणी. जे घुंगर्डे हातगाव म्हणजे गोदावरीच्या नंतरची सगळ्यात मोठी नदी गो तुमच्या तालुक्यातली गलाटी नदी आहे, तुम्हाला माहीत असेल सगळ्यांना. त्या गावाला पन्नास पन्नास फुटाचे बोर होते, बकेट टाकून दीपक भाऊ सगळ्यांनी दगड ठेवून दिलेले होते. ज्यावेळेस मी तिथं शिबिर घ्यायला गेलो, कुणाच्या घरी चहा प्यायला जायचो तर ते म्हणायचे आम्हाला पाणीच नाही आहे. आणि मग आम्ही एक अभियान सुरू केलं त्या नदीला जिवंत करण्याचं. दोन किलोमीटर तिथलं सगळी साफसफाई केली, गाळ काढला आणि एकवीस दिवस श्रमदानातून महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा गॅबियन नावाचा बंधारा आम्ही त्या ठिकाणी बांधला. पहिला पाऊस पडला आणि म्हणजे तीस ते पस्तीस वर्षानं त्या घुंगर्डे हातगावच्या लोकांनी एवढं मोठं पाणी पाहिलं. बंद पडलेले सगळे बोर सुरू झाले. एक पिकावरचा शेतकरी दोन दोन तीन तीन पिकावर गेला. हजारातलं उत्पन्न पन्नास हजारापर्यंत निघू लागलं, लाखात निघू लागलं. ही क्रांती पाण्यानं केली. सगळ्या रोज बेरोजगार पोरांना हाताला काम मिळालं. आणि मग माझ्या लक्षात आलं की आता शेतकरी जर जगवायचा असेल तर आपल्याला पाण्यावर काम करायचं. मी ठरवलं की बस आपल्याला शेतीला शंभर टक्के बागायती करायचं, जलसंधारणावर काम करायचं. मग मी जलयुक्त शिवार अभियानामध्ये काम केलं, पाणलोटामध्ये काम केलं. पण हे कुठंतरी दोन गावं, तीन गावं, चार गावं, पाच गावं व्हायचे. आणि मग दोन हजार वीसला मी जलतारा नावाच्या एका मोठ्या योजनेचं संशोधन केलं, जे आज जगभर गाजतंय. आणि हे गाजवण्यासाठी माझे गुरु आणि दुसरा एक व्यक्ती या व्यासपीठावर बसलेला आहे, तो म्हणजे दीपक बुनगे. या माणसाचं श्रेय त्या जलताराला एवढ्या जगाच्या पाठीवर नेण्यासाठी. ते पण एका शेतकऱ्यांचे सुपुत्र आहेत आणि त्यांची एक खासियत आहे की जे असे शेतीमध्ये आमच्यासारखे अवलिया लोक आहेत, हे काय करायला लागले तर यायच्या मुलाखती घ्यायच्या आणि व्हिडिओ टाकून द्यायचे. ते पहिल्यांदा माझ्याकडे आले त्यावेळेस मी त्यांना पाच किलोमीटर पायी पायी नेलं होतं. शिवलीच्या डोंगरात आमचं काम चालू होतं जलताराचं, आणि त्यांनी माझी मुलाखत केली पस्तीस मिनिटाची. आम्हालाही वाटलं नव्हतं की हा व्हिडिओ जगात रेकॉर्ड करील म्हणून. जवळपास त्याला पन्नास लाख लोकांनी बघितलं. हजार हजार फोन शेतकऱ्यांचे मला येऊ लागले.
आणि लोकांना एक विश्वास बसला की जलताराच्या माध्यमातून आपली शेती आपण पाणीदार करू शकतो, गाव पाणीदार करू शकतो. आणि मग पाणी आल्यामुळं गावामध्ये काय झालं? आणि मग ज्यावेळेस मी जलताराचं संशोधन केलं मित्र, त्यावेळेस मी स्वतःच्या शेतापासून सुरुवात केली. मी सांगतो ना तुम्हाला, मला पन्नास एकर शेती आहे, चाळीस फूट खोलीची विहीर आहे. डिसेंबरमध्ये कोरडी पडायची, दोन हजार एकोणीसला हिरवं पान पण माझ्या वावरामध्ये नव्हतं, टँकरनं पाणी आणावं लागायचं. आणि मग मी जलताराचं संशोधन केलं. काय जलतारा माहिती आहे तुम्हाला? खूप सोपं आहे की आज पाऊस पडतो बोलेगाववर आणि वाहून जातो दुधनाला, पाऊस पडतो बोलेगाववर आणि अर्धा वाहून जातो गंगाला, बरोबर आहे ना? असंच व्हायला लागलंय. म्हणजे बोलेगाववर पडणारा पाऊस ही आपली संपत्ती आहे. मी तर नेहमी सांगत असतो, शंभर एक थेंब म्हणजे शंभर रुपयाची नोट. ज्याच्या ज्याच्या वावरात पडायला लागली ती म्हणजे शंभराची नोट, ती आपली संपत्ती आहे. आज पाणी पाऊस पडायला वाहून चालला, पाण्याला थांबायला जागा नाही, पाणी नुसतं वर थांबून जमत नाही. आता मला इथं खूप जण सांगू लागले आमचे तर पाच पाच हजार तलाव आहेत. मग मी म्हणलं पाच हजार तलाव असल्याच्या नंतर तर तुम्ही गाड्याच्या खालीच उतरायला नाही पाहिजेत. खरं आहे का नाही सांगा ना अशोकराव, बरोबर आहे का नाही? हा, एका माणूस रिकामा नसायला पाहिजे. माझं वैयक्तिक मत असं आहे की पाण्याची साठवणूक ही जमिनीच्या वर नाही आहे, पाण्याची साठवणूक जमिनीच्या भूगर्भात आहे. मागच्या पन्नास वर्षापासून पाणी खोल का गेलं? विहिरी आणि बोर घेऊ घेऊ आपण फक्त चाळणी करण्याचं काम केलंय, म्हणजे उपसायचं काम केलं, भरण्याचं काम कोणीच करत नाहीये. मी बोलतोय खरं आहे ना? मग जलताराच्या माध्यमातून मी काय केलं माहिती आहे? माझ्या पन्नास एकरमध्ये पाऊस पडायचा आणि मी घरून पाणी पाहायला येऊस तर टमरेला भरायला पण पाणी सापडत नव्हतं, चट वाहून जायचं. आणि डिसेंबरमध्ये विहीर कोरडी पडायची, मग लगेच टँकरनं पाणी आण, नाही तर मग घरून पाणी घेऊन जा, ही परिस्थिती होती. मी एक काम केलं की मी म्हणलं की विहिरीच्या सभोवताली जर शोष खड्डे केले तर विहिरीचं पाणी वाढतं, बोरच्या सभोवताली शोष खड्डा केला तर बोरचं पाणी वाढतं. आणि मग शेतातलं पाणी आपण वाहून जाताना पाहिलं, शेतातलं पाणी तिथं थांबिलं आणि ते जर जमिनीच्या पोटात नेण्यासाठी जर आपण काहीतरी काम केलं तर निश्चित माझ्या पन्नास एकरमधली पाणी पातळी वाढेल. आपण हे करून तरी पाहू. आणि मग मी काय केलं, माझ्या पन्नास एकरमध्ये पन्नास शोषखड्डे केले. उदाहरणार्थ एक एकर शेत आहे, त्याच्यात पाऊस पडायला लागल्यावर जे पाणी वाहत येतं ना ते एका उताराच्या कोपऱ्याला येऊन थांबतं. खरं नाही? त्या उताराला जे सी बी मशीन नेली, मी चार बाय चार आणि सहा फूट एक मुरमापर्यंतचा खड्डा केला. मग माझ्या लक्षात आलं की पाऊस सुरू झाला, माती वाहून यायला लागली आणि खड्डा बुजत चालला. मग खड्डा तर बुजू नये, मग याला काय करायचं? तर माझ्या लक्षात आलं की आपण त्याच्यात दगड भरू, म्हणजे मातीवर राहीन आणि दगडाच्या सांगतून पाणी खाली जाईल. मी पन्नास खड्डे केले आणि पन्नास ट्रीप दगड टाकून दिले. हे केलं उन्हाळ्यात. आणि मग पावसाळा सुरू झाला की मी जाऊन पाहिलं पहिल्या पावसात की अगोदर जे पाणी वाहून जात होतं, एका खड्ड्याजवळ जाऊन उभा राहिलो मुकेश सर, वाहून पाऊस सुरू झाला, नरसाळं लावल्यासारखं पाणी खड्ड्यातून बडबड बडबड खाली चाललं. दुसऱ्या खड्ड्याकडे गेलो, ते पण पाणी खाली चाललं. मला वाटलं आता तिसरा खड्डा वाहून बांध फोडून चाललं काय खाली, त्याच्यातूनही पाणी खाली चाललं. पन्नास खड्ड्याकडे येड्यासारखा पळत होतो, पूर्णचे पूर्ण पाणी पन्नास एकरमध्येच मुरू लागलं.
आणि मग मला विश्वास आला की आता काहीतरी वेगळा चमत्कार घडायला आहे. मग मी दुसऱ्या दिवशी परत वापस आलो आणि विहिरीत डोकून पाहिलं तर दहा फूट पाणी एका पावसात विहिरीत आलं होतं. की जे पाणी अगोदर दोन महिन्याच्या पावसाच्या नंतर यायचं, एकाच पावसात दहा फूट पाणी आलं. दुसऱ्या पावसात अर्धी विहीर भरली, तिसऱ्या पावसामध्ये काठोकाठ विहीर भरली. नंतर मी पाहिलं की आता हे पाणी किती दिवस पुरतं. डिसेंबरमध्ये उपसणारी विहीर मार्च महिन्यापर्यंत पहिल्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये चालू लागली. नंतर दोन वर्ष झाले चोवीस घंटे मोटर चालू लागली. आज परिस्थिती अशी, चाळीस फुटाची विहीर पंचवीस एकरची बागायती करते. ज्या पंचवीस एकरमध्ये मला पंचवीस हजाराचा माल होत होता त्या पंचवीस एकरमध्ये आता मी पंचवीस लाख रुपयाचा माल काढतो. पाणी बरोबर आहे. आज शेतकऱ्याच्या समोर दोन संकट आहेत. पाणी पातळी खोल गेल्यामुळे आर्थिक उत्पन्न कमी झालं आणि दुसरं एक संकट मागच्या पाच दहा वर्षापासून गावागावात आणि शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आलं. ते कोणतं माहिती आहे का? एक ढग येतो आणि बोलेगाववर फुटतो आणि अख्खं बोलेगाव पाण्यात जातं. खरं आहे नाही? आणि त्यावेळेस कापूस फुटलेला असतो, सोयाबीनची खोती दिलेली असते, वावरात जायचंच काम नाही. नुसते येड्यासारखे आपण रानची बल्ड रानची बल्ड, जाताच येत नाही, वापसाच होईना. मामा खरं नाही? खरं नाही? आज बोलेगावमध्ये पंचवीस टक्के क्षेत्र असेल ज्याची बढतं. खरं की नाही हे मी बोलतोय? हे दोन संकट आहेत प्रत्येक गावामध्ये. या जलतारा नावाच्या शोषखड्ड्याच्या योजनेनं हे दोन्ही संकटातून शेतकरी बाहेर काढला. तुम्ही म्हणता कसं? आज तुम्हाला पन्नास एकर जमीन आहे आणि या बोलेगावला एक हजार एकर जमीन आहे, एक हजार शोषखड्डे करा, त्याला दगडानं भरून घ्या, एकही थेंब चार महिन्यातला तुमचा दुसरीकडे वाहून जाणार नाही, पूर्णचे पूर्ण तुमच्या जमिनीमध्ये मुरणार आणि प्रचंड पाणी पातळी वाढणार. दोन घंटे चालणाऱ्या विहिरी एका पावसाळ्याच्या सीझनमध्ये बारा घंट्या चालत्या आणि दोन वर्षाच्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये चोवीस घंटे चालत्या. शंभर रुपयाच्या बॉन्डवर आत्ता इथं लिहून देतो. आणि किती पाऊस पडू द्या, किती पाणी साचू द्या, चोवीस घंट्याच्या आत खड्ड्यातून पाण्याचा निचरा होईल, अठ्ठेचाळीसव्या घंट्याला वावरात वापसा होईल, वाहून जाणारी माती पण तिथंच सापडल, थांबल. दोन्ही संकट संपले. आणि मग ज्यावेळेस मला हे दोन्ही अनुभव आले त्यावेळेस मी ठरवलं की आता आपल्याला क्रांती करायची, जीवाचं रान करायचं आणि शेतकरी नावाच्या जातीला आता आपल्याला श्रीमंत करायचं. मग मी माझ्या तालुक्यातल्या चार गावामध्ये पहिल्यांदा दोन हजार एकवीसला काम केलं. पळसखेडा, झाटखेडा, मेसखेडा आणि पिंपरखेडा, जिथं डिसेंबरमध्ये टँकर यायचं आणि जानेवारीमध्ये लोक ऊसतोडीला जायचे. माझी विनंती इथं बसलेल्यांना, उद्या मोटरसायकलला किक मारा, एखादी गाडी करा आणि पळसखेडा नावाचं गाव पाहायला या. एका विहिरीवर पाच पाचच्या पाच मोटरा चालतात चोवीस घंटे.
दोन हजार एकवीसला ज्या शेतकऱ्यांच्या घरी मी चहा प्यायला गेलतो आणि सहा पत्र होते, भोकाडा मोजता येत नव्हते, त्या शेतकऱ्यांनी सहा सहा रूमच्या आरसीसीचे घरं बांधले तीन वर्षात. ही क्रांती केली पाण्यानं. नंतर पन्नास गावं केले, नंतर चौऱ्याऐंशी गावं केले. दीपकबुनगे साक्षीला आहे. परतूर मंठान जालना तालुक्यातल्या एकशे एक्क्याऐंशी गावाला जलताराच्या माध्यमातून पाणीदार केलं. दोन पिकावरचा शेतकरी सहा पिकावर गेला. आणि हे गणित तुम्हा आम्हाला सगळ्याला माहिती आहे, आपण शेतकरी येतात. समजा तुम्ही दहा सदस्य एका कुटुंबात राहतात, मुख्य सर दहा एकर वावर आहे तुम्हाला आणि कोरडवाहू आहे. एक बाप वावर करायला लागला आणि बाकी नऊ जण रोजानं चालली आहेत. खरे खोटे मी बोलतोय. तो बापच म्हणतो पोराला की तू इकडे येऊ नको, तिकडंच पाय काहीतरी, जा एखाद्या नेत्याच्या बॅनरला. ह्योच म्हणतो पाणी नाही. अशोकराव खरे खोटे? बस. आणि काय झालंय आज पाहिलं का? प्रत्येक गावामध्ये बेरोजगारांच्या फौजा तयार झाल्यात आणि हे राजकारणी लोक या तरुण मुलांच्या ऊर्जेला आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी वापरायला लागलेत. इतकी भयानक परिस्थिती आहे की हे पोरं त्या राजकारणी लोकांच्या एवढे प्रेमात पडलेत की बापाचा वाढदिवसाची पोस्ट ह्यो टाकतो, त्याच्या मुलाच्या वाढदिवसाची पोस्ट ह्यो टाकतो, त्याचं दोनच महिन्याचं पोरग त्याच्या बी वाढदिवसाची पोस्ट ह्यो टाकतो. मला असा नाद आहे मुके सर, अशा पोराकडे मी मुद्दाम जातो दीपक भाऊन त्याला विचारतो तुझ्या पप्पाचा वाढदिवस केव्हा आहे? तो म्हणतो विचारावं लागन. ही परिस्थिती आहे का? कारण शेतीला पाणी नसल्यामुळं हा दुरावा जो निर्माण झालाय तो दुरावा या पाण्यानं संपवलाय. आता मी सांगतो तुम्हाला की ज्या दहा सदस्यांच्या कुटुंबाला दहा एकर जमीन होती ती कोरडवाहू होती म्हणून सगळे फाटाफूट झालेले होते. जर ती पाणीदार झाली तर दहाच्या दहा जण त्याच वावरामध्ये चोवीस घंटे राबतील. मी बोलतो हे खरे खोटं आहे? बाप दिवसा दारे धरल, पोरग संध्याकाळी दारे धरल आणि घरातल्या सगळ्या दोन्ही सुना सासू कोणी भाकरी नेईन, कोणी कापूस येचीन, कोणी खुरपीन आणि लाखो रुपयाचं उत्पन्न तयार करतील. हे कुणामुळे झालंय? हे पाण्यामुळे झालंय. या तुम्ही वाटूरला पाहिला, या तुम्ही ढोसकाळा पाहिला, या तुम्ही मुरुमखेडा पाहिला, पाहुणे रावणे असतील तुमच्या आमच्या तालुक्यामध्ये, या बघायला. हे फक्त जलतारानं साध्य केलंय. आणि आज मला योगेशने या ठिकाणी बोलताना बोलवताना पांडुभाऊनी बोलवताना हेच सांगितलंय की सर आज तुम्हाला छत्रपती शिवरायांच्या विचारावर बोल जयंती आहे, पण आमची इच्छा आहे की तुम्ही जलतारावर बोलावं, कारण त्यातून आमच्या गावाला काहीतरी ज्ञान मिळेल. आम्ही संकल्प करून गावकरी एकत्र येऊ आणि आमच्या गावाला जलताराची योजना करून गाव पाणीदार करू. कारण मित्रो <coughs> हे भयान सत्य आहे, सगळ्याला नोकऱ्या लागणार नाहीत. बरोबर आहे का? सरकारकडे नोकऱ्याच नाहीत द्यायला आणि आपली बुद्धिमत्ता नाही आहे तेवढी, पण सगळे शेती करू शकतील ही बुद्धिमत्ता आहे. बरोबर आहे का? ज्याला बुद्धी नाही तो उभाट्या उथांतो.
खरं खोटं मला सांगा तुम्ही, बरोबर आहे का? ज्याला काही समजत नाही तो बगर खोऱ्याच्या भुंडे फोडितो. तिथं शैक्षणिक पात्रताच लागत नाही गजू भाऊ. असा एकमेव व्यवसाय शेती, आणि त्याला जर करायचं असेल तर पाण्याशिवाय पर्याय नाही. किती जणांना पटतं हे हातवर करा बस. आणि हे जलतारानं सिद्ध करून दाखवलंय. एका दीपक बुनगेने माझे व्हिडिओ बनवले आणि ते व्हिडिओ कोट्यावधी लोक पाहतायत. आणि मुख्य सर तुम्हाला सांगायचं, माझा अभिमान नाही सांगत, मला काही मोठाडपणा नाही आहे याच्यात. तुम्हाला मी सांगतो, आठ वर्ष शिल्लक असताना तीन लाख रुपयाची नोकरी सोडून दिली मी. आज चोवीस घंटे मी शेतकऱ्यांसाठी जगतोय. मी आज या गावाला आलो, डिझेलला पण पैसे घेतले नाही आणि घेत नाही. माझ्या मायबापाकडून मी पैसे घ्यायचे, शिवरायांचे विचार मी विकायचे. आणि माझं तर म्हणणं आहे की जे जे लोक अधिकार आहेत, तुम्ही ते ज्ञान प्राप्त केलं, तुम्ही चांगले बोलता, तुम्ही अवश्य मानधन घ्या. पण माझ्या माझं स्वतःचं मत असं आहे की मानधन घेत असताना छत्रपतींचा एक विचार आपल्या अंमलात आणा, आचरणात आणा. नाही तर इथं छत्रपती शिवरायावर भाषण करायचं आणि जाताना एखाद्या ढाब्यावर पार्टी करायची, बरोबर आहे का? असं नसावं. आणि म्हणून या तीन संपत्त्याकडे आज आपल्याला लक्ष द्यायचं आहे. शरीर संपत्ती, मग निरोगी होण्यासाठी काय करावं लागेल? निरोगी होण्यासाठी तुम्हाला स्वतःच्या जीवनामध्ये चोवीस तासातून एक एक तास तुम्हाला स्वतःला वेळ द्यावा लागेल. सकाळी सकाळी शुद्ध ऑक्सिजनच्या हवेमध्ये फिरायला जा, काहीतरी व्यायाम करा, ध्यान करा, प्राणायाम करा, तर तुम्ही निरोगी जगू शकताल. निरोगी जगणं म्हणजे शरीरात रोग नसणं याला निरोगी म्हणत नाही तर. निरोगी माणसाचं सगळ्यात मोठं लक्षण आहे शरीर निरोगी पाहिजेत आणि मन प्रसन्न पाहिजेत. बरोबर आहे मुकेश सर? त्याला म्हणतात निरोगी. परिवाराला निरोगी बनवा, परिवारामध्ये एकमेकांचा सन्मान करायचं शिका. मी तर नेहमी सांगतो, माझे गुरु सांगतात की ज्या परिवारामध्ये महिलेचा सन्मान आहे, माईचा आदर आहे, पत्नीचा सन्मान आहे, त्या परिवारामध्ये लक्ष्मी आणि दुर्गा दोन्ही पण नांदतात आणि त्या घरात खरं वैभव आणि ऐश्वर्य आहे.
काय शिकायलो आपण आज? कोणत्या महापुरुषांची जयंती साजरी करायला लागलोय? कोणत्या महापुरुषांच्या विचारांचा मंथन आपण आज करायला लागलोय की ज्या महापुरुषानं स्वतःच्या आईचा संकल्प पूर्ण करण्यासाठी वैभव आणि ऐश्वर्याला लात मारली आणि स्वराज्याची स्थापना केली. आणि काय परिस्थिती आज? माय उघड्यावर सोडून गेला पठ्ठ्या बायकोला घेऊन. आज अशी परिस्थिती आहे की दोन पुस्तकं शिकलेले आणि दोन मोबाईल घेऊन चार पोस्ट लिहिणारे पोरं म्हणतात बापाला, माझ्या बापाला कुठं काय कळत? खरे खोटं सर आहे? काय वाटत असेल त्या बापाला हे शब्द ऐकल्याच्या नंतर? आज तू बोलायला लागला बापाला आणि माईला, पण फार लवकर तुझे पोरं तुला याच्यापेक्षा जास्त पुढचं व्हर्जन ऐकवणार येतं. कारण आता आमच्या गजूभायानं सांगितलं ना, आणि साधू संतांनी पण सांगितलेलं आहे की संस्कार हे घडवल्यानं घडत नसतात, संस्कार हे मायबापाच्या आचरणातून मुलाबाळामध्ये येत असतात. का छत्रपती शिवरायांमध्ये एवढी मोठी ऊर्जा आली? कारण त्या जिजाऊंचा संकल्प होता म्हणून आली. आणि म्हणून परिवारामध्ये जर स्वर्गासारखं वातावरण निर्माण करायचं असेल तर सगळ्यांना निरोगी राहणं आणि व्यसनमुक्त राहणं खूप महत्त्वाचं आहे. आणि तिसरी संपत्ती जी मी सांगत होतो की आपला व्यवसाय, आपली शेती, हिला पाणीदार करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि तो पाणीदार करणारा विषय आज जलताराच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितला की प्रत्येक एकरामध्ये एक शोषखड्डा करा, दगडानं भरून घ्या. आपल्या स्वतःला जर दहा एकर जमीन असेल तर दहा शोषखड्डे करा. आणि गाव जर एकत्र आलं, ही अत्यंत सोपी योजना आहे. हे काही धरणं करण्याचं काम नाही आहे, इथं काही बंधारे करण्याचं काम नाही आहे, इथं काही लाखो कोट्यवधी रुपये खर्च करण्याचं काम नाही आहे. प्रत्येक शेतकऱ्यानं जर ठरवलं की माझं मला करायचं, बस संपला विषय. एकच ध्येय ठेवायचं की आमच्या बोलेगावला पडणारा पाऊस आमचा आहे, त्याच्यावर दुधनाचा पण अधिकार नाही, गोदावरीचा पण अधिकार नाही. खरंय खोटं मी बोलतोय? बस. आणि तो अडवण्यासाठी करायचंय काय? बस एक खड्डं करायचं आणि दगडानं भरायचं. दगड का भरायचे? माती जाऊन बसू नये म्हणून भरायचे. दरवर्षी त्याचं मेंटेनन्स पण कसं करतो? माझी तर विनंती आहे पांडू भाऊ योगेश, तुम्हाला तुम्ही एकदा वाटूरला सगळ्यांना घेऊन या. तुमच्या इथले मेन मेन जे थोडे शेतकरी आहेत ना, तुम्ही वाटूरला या. माझ्या शेतामध्ये काय क्रांती केलेली आहे, जलताराचा कसा डेमो आहे तो तुम्हाला मी दाखवतो, सगळं समजून सांगतो. आज रोज हजारो किलोमीटरवरचे लोक येत आहेत आणि पाहतायत. शेती व्यवसाय जगवायचा असेल तर पाण्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि इतक्या सोप्या, साध्या, सरळ, तांत्रिकदृष्ट्या योग्य पद्धतीनं आपण जलतारांचा शोध लावलाय. मी तर माझं स्वतःचं भाग्य समजतो, ईश्वरानं माझ्या गुरुनं माझ्या हातून एवढं मोठं कार्य केलंय. म्हणून मी ठरवलं की आपल्याला शेतकऱ्यासाठी जगायचं. हे जे आशीर्वाद मला मिळणार आहे तर बस माझ्या पुढच्या सात पिढ्याचं कल्याण होणार आहे.
कारण मला पक्क माहिती आहे की जर दहा एकरचा शेतकरी जर बागायतदार बनला तर तो त्याच्या मुलाला डॉक्टर आणि इंजिनियर करण्यासाठी मागं पुढं पाहणार नाही. खरं खोटं आहे? ज्याचं स्वप्न आहे की मी चांगल्या घरामध्ये राहावं ते फक्त पाणी आणि पैसा पूर्ण करू शकल. ज्याचं स्वप्न आहे की माझ्या मुलीला पण मी कलेक्टरची सोयरीक पाहू शकतो, हे फक्त पाणी आणून शकतं, निर्माण करू शकतं. आणि म्हणून जलतारानं हा विश्वास आज गावागावाला दिलेला आहे. आणि हेच शिवरायांना अपेक्षित आहे की माझ्या प्रजेतला प्रत्येक माणूस हा समृद्धीनं जगला पाहिजे. पण टाळी दोन्ही हातानं वाजत असते मामा, खरं आहे का नाही? का एका हातानं वाजत नाही ना? आम्ही दुसऱ्या गावचे, तुमच्या गावाला पाणीदार केलं आणि तुम्हाला दोन क्विंटलचा उतार वीस क्विंटलवर गेल्यावर तुम्ही थोडी म्हणणार आहेत की पाच क्विंटल वायाळ सरला. मुके सर नाही ना? आणि आम्हाला नको, पण तुम्ही आनंदात राहा. आज माझ्या या राजाला, त्यांच्या विचाराला खऱ्या अर्थानं आदरांजली आणि खऱ्या अर्थानं या जयंतीचा उत्सव साजरा करण्यासाठी मला जे काही वाटतं, माझ्या गुरुनं दिलेले विचार, त्यांचा आशीर्वाद की कुठं ना कुठं तरी आपल्या स्वतःपासून सुरुवात करणं महत्त्वाची आहे. म्हणून आज ज्या तीन गोष्टींची शिदोरी आपण या दिवशी घेऊन जाणार आहेत की अगोदर या जगात सगळ्यात महत्त्वाचा कोण असेल तर तो मी. मला आयुष्यभर निरोगी जगायचंय, व्यसनमुक्त जगायचंय, मायबापाची सेवा करायची आहे, बहिणीसाठी जगायचंय, भावासाठी जगायचंय, गावासाठी जगायचंय, देशासाठी द्यायचंय, हा विचार घेऊन जगू. मला माझं कुटुंब हे सगळ्यात प्रिय आहे. मला माझा व्यवसाय हा असं साधन, आज जी नकारात्मकता घेऊन लोक जगतायत ना, शेतीमध्ये काय नाही पडलं, शेतीमध्ये काय नाही पडलं, अहो अदानी आणि अंबानी आपली शेती घ्यायला तयार आहेत, ही वस्तुस्थिती आहे. मग जे जगाचे श्रीमंत शेती व्यवसाय घेऊन पैसा कमवण्याचा विचार करतायत, तर तुम्ही आम्ही असे अदानी आणि अंबानी का नाही होऊ शकत? बरोबर आहे का? आणि त्याच्यासाठी लागणारं साधन आज आपल्याला देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहे. फक्त आता एकच गोष्ट आहे, सगळ्यांना एकत्र येण्याची, सगळ्यांनी एक मूठ बांधण्याची आणि गावाची प्रगती करण्याची.
म्हणून आजपासून, आता तर मी तुम्हाला रामध्यान शिकवलं सगळ्यांना, बरोबर आहे का? हे फक्त आज करायचं का पुढच्या जयंतीला पुन्हा मला बोलवा आणि पुन्हा त्याच दिवशी करा, असं आहे काही नाही ना? हे तुम्ही घरी पण स्वतः करू शकता. दररोज सकाळी उठल्यावर आंघोळ केल्यावर देवाच्या समोर बसलात ना की बस एक मिनिट दीर्घराम, एक मिनिट मध्यम राम, अर्धा मिनिट जलद राम, जसं शिकलो आपण आत्ता इथं तसं डोळे बंद करून अडीच मिनिट म्हणायचं आणि दहा मिनिट डोळे बंद करून शांत बसायचं. तुम्ही म्हणता काय होईल यांनी, लिहून देतो बॉन्डवर, दिवस एवढा प्रसन्न जाईल, एवढा सकारात्मक जाईल, असं वाटल की कधी सकाळ निघाली आणि कधी संध्याकाळ झाली कळणार पण नाही तुम्हाला. पडल्याबरोबर झोप लागन, जगातला सगळ्यात श्रीमंत तो माणूस आहे, करेक्ट नाहीये? हे माध्यम आहे हे, आणि म्हणून त्याची अनुभूती आपण दिली आहे. आज मला या ठिकाणी बोलवलं, माझा सत्कार केला, आदरातिथ्य केलं, शिवरायांची प्रतिमा, शिवरायांचं एवढं सुंदर भेट आज मला दिली. पण मी आज माझ्या गुरुला आणि या व्यासपीठावरून छत्रपतींना प्रार्थना करतो की हे बोलोगावमधला प्रत्येक युवक हा छत्रपती शिवरायांसारखा व्हावा, त्यांच्या मावळ्यासारखा व्हावा, इथला प्रत्येक युवक मायबापांचा सन्मान करावा व्हावा आणि हे गाव आर्थिकदृष्ट्या समृद्ध व्हावं, एवढीच आज या महापुरुषांना, त्यांच्या विचारांना सन्मान करताना आणि विनम्र अभिवादन करताना प्रार्थना करतो आणि थांबतो. जय भवानी, जय भवानी.